Good morning. तर आता माझी जी 7 वाजताची ट्युशन होती ती आतापर्यंत सुट्टी होता, तर आज म्हणजे कालपासून स्टार्ट झाली, मी आजपासून जात आहे. ते डुगू आताच झोपेतून उठली आणि ती मागे लागली आहे, तर तिला पण घेऊन जाऊ. आता डुगूची स्कूल तर 9 वाजता असते, पण मी माझं आता 7 वाजतापासून स्टार्ट होणार आहे आजपासून. तर आता डुगू तुम्हाला युनिफॉर्ममध्ये नाही दिसणार, ती आता घरच्याच कपड्यात दिसणार. तर आता आपण ना तिकडे एकदम कॉलेजमध्ये गेल्यानंतरच भेटू, कारण आज एक्झाम आहे आणि बघू आज एक्झाम कशी होते तर, कारण काहीच आयडिया नाही. ऑनलाईन होणार आहे इतकं तर माहीत आहे, पण कशी होईल ते काही माहीत नाही. तर आता आपण भेटू डायरेक्ट कॉलेजमध्ये.
म्हणजे?
93.
आणला ना.
आमची 7ची ट्युशन झाली, त्याच्यानंतर 9ची आम्ही 9:30ला सुट्टी मागितली, कारण 9:30ला कॉलेजमध्ये प्रेझेंट राहायचं होतं आणि आम्हाला क्लासरूम पण नाही माहीत होती आम्हाला कुठे बसायचं आहे. तर आम्ही नंतर फायनली ड्रॉइंग हॉलमध्ये गेलो आणि इथे सर्वजणं रेडी आहे. इथे आता आमची लिंक वगैरे आली आहे एक्झामची, तर आम्ही कोणीच ओपन नाही करत आहे, कारण आम्हाला पूर्ण वॉर्निंग दिली होती की तुमचा मोबाईल पूर्ण अपडेट पाहिजे, हिस्ट्री डिलीट पाहिजे गुगल आणि यूट्यूबची. तर एकदा जर लिंक ओपन करून बंद केली तर तुम्ही ती डबल ओपन नाही करू शकत. माझी तर होतच नाही होती.
ऊन आहे, ऊन. चल, चल, चल. आम्ही काहीच नाही घेतलं, आम्ही दोघींनी काहीच नाही घेतलं आहे ना. आम्ही सभ्य आहे.
नाही ह्याच्याकडे.
आम्ही सभ्य आहे. हे मला इने गिफ्ट केलंय. चल ना, चल ना यार, चल.
आम्हाला अर्धा अर्धा द्यायचं मग ह्याच्यात.
तसा तर पेपर 10 ते 11:30पर्यंत होता, पण आमचा 11 वाजताच झाला, तर आम्ही बाहेर आलो आणि इथे आम्हाला खूप जास्त भूक लागत होती, तर आम्ही दुकानातनं थोडे चिप्स आणि चॉकलेट्स घेतले. इथे सगळ्यांनीच घेतलं काही ना काही आणि इथे आम्ही खात होतो, कारण आता आमच्याकडे क्लासरूम पण होती, जागा पण नाही होती, तर आम्ही इथंच बसून खात होतो. आणि आज असं वाटतं आहे टाईम पूर्ण वेस्ट जाणार आहे, कारण आमची प्रेझेंटी पण नाही लावली. तर बघू की का.
कायचा?
ती स्त्रीचा सन्मान.
बाय.
नवरात्री उत्सव आहे खरा.
बाय. कुठे चालले यार ह्या?
मी नाही जात.
तर वाटलंच होतं की आजचा दिवस पूर्ण वेस्ट जाणार आहे. तर आता इथे प्रोग्राम आहे आणि आम्ही तर नाही जाणार आहे, हेच बघायला जात आहे आणि हे वापसच येणार आहे 100%. तर आम्ही म्हणजे आमचं तर पहिले होतं की नाही जायचं, पण आता एक एक करून सगळेजण चालले आहेत. मग आम्ही ग्रुपनीच जाणार आहे. आता आमचा प्लॅन आहे की नाही जायचं आहे म्हणून, कारण तिथे म्हणतात की प्रेझेंटी पण नाही लावत आणि ते मॅसेज करते की सगळ्यांना कंपल्सरी आहे प्रेझेंटी वगैरे. तर बघू जाऊ की नाही.
त्यांना माहीत आपण येणारच आहे मागे मागे.
Hi guys.
प्रणाली इथं ठेवली होती ना कंटेनर. चला बा. पा ए, तिथं जाऊन बॅग अशीच राहू द्यायचं, कुठे फेकजो गिकजो नको. हा, अशाच बसून राहा दोघी, अशाच बसून राहायचा. ठीक आहे, चला.
बॅग राहिली ना.
चल धनश्री.
आम्हाला आता मेसेज असा आला होता की जे क्विज कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट आहे फक्त ते या. तर आमचा प्लॅन बनला आहे की आम्ही लायब्ररीमध्ये जाऊन तिथे आरामात बसू, जे राहिलेलं वर्क आहे ते कंप्लीट करू, पण वर्क पण काहीच नाही आहे. तर वॉर्निंग मेसेज आला त्याच्यानंतर की सगळ्यांना कंपल्सरी आहे. तर मग आम्ही लायब्ररीमध्ये गेलो. मी तिथं शूट तर नाही केलं, पण तिथून आम्हाला परत तिथे यावं लागलं आणि क्विज कॉम्पिटिशन ऐकावं लागली. त्याच्यापेक्षा जास्त आम्हीच क्वेश्चनचे आन्सर दिले. आता तुम्ही ऐका.
हात वर करा. आन्सर सांगू नका, फक्त हात वर करा. Who was the first Indian to go into the space?
एक प्रोग्राम खतम झाल्यानंतर आम्हाला लंच ब्रेक होता, पण यांनी आम्हाला लंच पण नाही करू दिला आणि असेच आम्हाला इथे 2 वाजले. म्हणजे एक प्रोग्राम 2 वाजेपर्यंत थांबला. तर आम्हाला खूप भूक लागली, तर आम्ही आमच्या फ्रेंडच्या रूमवर आलो आणि इथे आम्ही स्वतः लंच करणार आहे. लंच झाल्यानंतर मी तितकं तिने शूट नाही करू दिलं, कारण ते तिथे रूम करून राहतं म्हणून. नंतर आम्ही घरी आलो, म्हणजे घराकडे आलो, कारण दुसऱ्या प्रोग्राममध्ये बसूच नाही शकत होतो आम्ही. बस टाईमपास सुरू होता आणि प्रेझेंटी पण लावत होते. तर
ओई बाई. फोटो सेंड करशील ना?
तर आम्ही कोणीच नाही जाणार आहे. तर आमचं तर ते काम पण होतं स्कॉलरशिपचं, पण ते आता आम्ही उद्या करू.
बे.
माझं लक्षच नाही की इथे लॉक लागला. मी मावशीला फोन केला तर मावशीने सांगितलं की चाबी आहे म्हणून आणि ते गावाला गेले आहे त्यांच्या. तर आता मी घरी एकटी आहे, माहीत नाही किती वाजेपर्यंत येईल. तर म्हणे थोड्या वेळात निघतोच म्हणे. तर वाजले आहे 2:45, 2:45 वाजले आहे, कारण ॲटो वगैरे नाही होत. तर आता आपण डायरेक्ट भेटू सायंकाळी. आता मी थोडासा आराम करेन, आपण भेटू सायंकाळी.
आता 6 वाजले आहे आणि मी 3:45ला घरी आली होती. आतापर्यंत मावशी काकाजी आले नाही आहे. तर मी आता झाडू वगैरे लावलं आहे. आता थोडा वेळ मी रेस्ट करते आणि त्याच्यानंतर अभ्यासाला बसेल. तर बघू किती वेळात येते तर ते, कारण ते बाहेर गावी गेले आहेत, तर माहीत नाही किती वेळ लागेल. मी जेव्हा कॉल केला तेव्हा म्हणे एका तासात येतो, पण आतापर्यंत नाही आले. तर बघू किती वेळात येतो. तर आता आपण ना डायरेक्ट ते आल्यानंतरच भेटू, तोपर्यंत बघत राहा. आता खूप जास्त वेळ झाला आहे म्हणून मी हॉलमध्येच बसते, कारण मी आताच कॉल केला, ते आले आहे जवळ. तर मी इथे हॉलमध्ये बसते, कारण घरी कोण नाही आहे आणि दरवाजा उघडा आहे. सायंकाळी दरवाजा नसतो लावला, आवाज नसेल येत शायद. आता मी अभ्यास करतो. आता ते आल्यानंतर आपण भेटू. एवढा वेळ लागला? आज ब्ल्यू ब्ल्यू घालून गेलते का तिकडे? गेला का खाली?
दीदी बॉल काढते.
नाही, तो बॉल नाही काढू. ए, राहू दे ना.
आई माझी कमी.
एवढी मोठी का?
वन.
मग तू नाचतं कशाले? टोपी घालून घे ना, टोपी घालून घे ना. हा. मग बाबाच्या डोक्यात नाही पाहिजे.
पप्पा.
हा, राहू दे. जय जय. हा.
मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.